भात पिठल्याची गोष्ट, लेखिका विजया राजाध्यक्ष. वडील वारले तेव्हा भीम आठ वर्षाचा होता. त्याच्या पाठीवर एक बहीण झाली होती, पण ती सात आठ महिन्यांची असतानाच वारली. एकत्र कुटुंबातून दोन एक वर्षांपूर्वीच बाहेर पडल्यामुळे घरात आईखेरीज इतर माणसंही नव्हती. त्यामुळे घरात भीम एकटाच होता. तो, त्याची आई कुंती, तिच्या सोबतीला येऊन राहिलेली तिची विधवा बहीण आणि म्हातारी स्वयंपाकीण एवढ्यांचं हे कुटुंब होतं. या तिघी बायका हा एकदा लवकर मोठा झाला पाहिजे असं वारंवार म्हणायच्या. तिघीही भीमाला जीवापाड जपायच्या, त्याचे लाड करायच्या. सकाळी उठल्यावर मावशी त्याचं बोट धरून त्याला मोरीकडे न्यायची, टूथपेस्ट आणून द्यायची. मोरीच्या दारात आई टॉवेल घेऊन उभी असायची. तो चहाच्या खोलीत पोचतो न पोचतो तोच स्वयंपाकीणबाई त्याच्यापुढे दुधाचा कप ठेवायच्या आणि त्याला विचारायच्या, यात कोको घालू की ओव्हल्टीन? शाळेला जायची वेळ झाली की मावशी त्याची पुस्तकं बॅगेत भरायची. आई डबा भरताना विचारायची, डब्यात काय घालू राजा, चकली की काल केलेल्या खोबऱ्याच्या वड्या? बाई त्याचं पान मांडायच्या, गरम अन्न त्याच्या पानात वाढायच्या. त्याचं जेवण होईपर्यंत तिघीही त्याच्याजवळ बसायच्या. हे हवं का, ते घालू का, असं विचारायच्या. तो शाळेतून यायच्या आधी अर्धा तास आज खायला काय करावं याबद्दल चर्चा व्हायची. पोहे कालच झाले, एकदा बटाटे वडे केले पाहिजेत. थालीपीठ लावावं का? नको बाई, आज सकाळी जरा डोकं दुखतं म्हणत होता, तेलकट काही नको, शिराच करावा साजूक तुपातला. शाळेतून आला की मावशी त्याची बॅग खोलीत नेऊन ठेवायची. बाई त्याची खायची बशी पुसायच्या. आई खाण्याची बशी टेबलावर नेऊन ठेवायची. रात्रीच्या जेवणाची वेळ झाली की बाई त्याचं पान मांडायच्या. मावशी त्याला गरम चपाती किंवा भाकरी करून वाढायची. आई ताज्या ताकावरचं लोणी घालायची. रात्री झोपायच्या वेळी मावशी त्याचं अंथरूण घालायची. आई त्याला थोपटायची, गोष्ट सांगायची. बाई विचारायच्या, उद्यासाठी मटकी भिजत टाकलीये, आवडते ना तुला उसळ? हे बारा वर्ष अखंडपणे चाललं होतं. कारण काय तर हा एकदा लवकर मोठा होऊ दे बाई. भीम मोठा होत होता. तो नऊ वर्षांचा झाला. नेहमीप्रमाणे शाळेत जायची वेळ झाली. भीम जेवायला बसला. बाईंनी पानात भात वाढला. त्यावर पिवळसर रंगाचं वाफा येत असलेलं वरण, साजूक तूप. लिंबू नाही, भीम म्हणाला. तिघींची धावपळ झाली. असं कसं विसरलं बाई, वरण भातावर लिंबू हवंच वगैरे. तेव्हापासून वरण भात केला की घरात लिंबू आहे की नाही हे पाहिलं जाऊ लागलं. कढी थंड, मला नको जा, भीम म्हणाला. हे काय बाई तुमचं, त्याला ऊन ऊन जेवण लागतं हे माहिती आहे ना तुम्हाला? आई रागावली.
पण मला वाटलं सगळंच गरम आहे, तरी सुद्धा कढी गरम करायला हवी होती तुम्ही, चुकलंच तुमचं. भीम मोठा झाला. त्याला गरम जेवण लागू लागलं. वरण भात असला की लिंबू हवंच. तो दहा वर्षांचा झाला. जेवायला बसला. मेथीची भाजी केली होती. त्यांनी हात लावला नाही. भाजी का खाल्ली नाहीस रे, आवडते ना तुला? आईने विचारलं. फोडणीत मोहरी कशाला घातली? विसरले ग बाई, उगीच चार दाणे टाकले. यापुढे विसरू नका, आईनी बाईंना सांगितलं. लसणीची जिवंत फोडणी करून घालू का तुला? मावशी म्हणाली. हम्म. भीम मोठा झाला. त्याला मेथी किंवा आंबाडीची भाजी, वालाची उसळ इत्यादीवर ताजी फोडणी लागू लागली. भीम अकरा वर्षांचा झाला. जेवायला बसला. वाटीत अळू होतं. ते पाहून तो म्हणाला, आणि भजी? हो केली आहेत ना, अगदी वडिलांच्या वळणावर आहे स्वारी. अळू म्हटलं की भजी, नारळाचं सार म्हटलं की पाटवड्या. भीम मोठा झाला. अमक्याबरोबर तमुक हे पक्क झालं. भीम बारा वर्षांचा झाला. जेवायला बसला. सणाचा दिवस होता. शिरा केला होता. बरा झालाय का रे? आईने विचारलं. हम्म, पण वेलचीचे दाणे लागतायत अधूनमधून. बाई, किती वेळा सांगितलं तुम्हाला, वेलचीची पूड अगदी वस्त्रगाळ झाली पाहिजे. बदामही कसे कापलेत, लांबट पातळ काप काढावेत. भाजी आवडली नाही मला आई. का रे? काहीतरी कमी पडल्यासारखं वाटतंय. एवढासा आहे पण किती कळतं. वडीलही असेच होते. भीम मोठा झाला. त्याला कशात काय कमी आहे ते कळू लागलं. भीम तेरा वर्षांचा झाला. जेवायला बसला. हे काय, आज कालचीच आमटी उरली होती, मला नको. वडीलही असेच होते हो, त्यांनाही सगळं ताजं लागायचं. भीम मोठा झाला. त्याला दोन्ही वेळा ताजं अन्न लागू लागलं. सकाळचं रात्री नको, चुकून घातलंच तर खुशाल टाकून द्यायचा. तिघी कौतुक करायच्या. भीम चौदा वर्षांचा झाला. जेवायला बसला. आज खायला दहीवडे करा, त्यानं फरमावलं. बाई, उडदाची डाळ भिजत टाका आणि परवासारखे नकोत, दही आत मुरलं पाहिजे. दही नुसतं नको, आलं कोथिंबीर वगैरे वाटून लावलेलं. आज चपाती नीट भाजलेली दिसत नाही, कडा कच्च्याच राहिल्यात. आज फोडणीचं तेल नीट तापलं नव्हतं का? हिंगही चिमूटभर जास्तच पडलेला आहे.
भीम मोठा झाला. त्याला पदार्थात नेमकं काय चुकलंय ते कळू लागलं. भीम सोळा वर्षांचा झाला. एका ओळखीच्या घरी जेवायला गेला. नीट जेवला नाहीस रे तिथे? घरी आल्यावर आईने विचारलं. हुपलेस जेवण. काकडीच्या कोशिंबिरीत तुकडे लागत होते, अगदी बारीक नव्हती चोचवली. आणि भाजी? आईने उत्सुकतेने विचारलं. कंडम. भेंडीच्या काचऱ्या म्हटल्यावर तेल भरपूर हवं. आणि श्रीखंड गचाळ, चक्का बाजारी होता, आपल्यासारखा घरी विरजलेल्या देहाचा नव्हता. आणि पुऱ्या कडकडीत, काहींचे फुगे बसलेले. आणि भात बरा होता, पण मसाले भात म्हटला की आणखी मोकळा व्हायला हवा. त्यांच्या मसाल्यात दालचिनीही जास्ती असते वाटतं. उग्र वास येत होता. भीम मोठा झाला. त्याला फक्त घरचंच जेवण आवडू लागलं. एखादा पदार्थ वाईट झाला की हा लोकांच्या घरात होतो तसा झालाय असं तो म्हणू लागला. भीम सतरा वर्षांचा झाला. कॉलेजात जाऊ लागला. जेवायला बसला. आपल्या घरात अंडी का नाहीत? त्यानं विचारलं. आई चमकली. घ्यावीत अंडी, ऑमलेट वगैरे छान लागतं. प्रथम आईने लक्ष दिलं नाही, पण तो नीट जेवत नाही हे लक्षात आल्यावर तिने अंडी आणली. ऑमलेट करायला शिकली. आपल्या घरात मासे का नाहीत? आई माशाचे प्रकारही शिकली. आपल्या घरात मटण का नाही? आई मटण करायला शिकली. हे काय, ब्राह्मणाचं घर? आणि शेजारणी म्हणाल्या, त्याला आवडतं तर नको का करायला? एकुलता एक मुलगा, मला तरी दुसरा कसला उद्योग आहे? आई म्हणाली. भीम मोठा झाला. त्याला मांसाहार लागू लागला. भीम वीस वर्षांचा झाला. जेवायला बसला. आज कोंबडी कोणी केली आहे? त्याने विचारलं. मावशीनं. आणि ही कोलंबीची आमटी? बाईंनी. नॉनसेन्स, त्या दोघींनाही काही करता येत नाही, सगळं तूच करत जा. आईला बरं वाटलं. त्याला माझ्याखेरीज दुसऱ्या कोणाच्या हातचं चालतच नाही, आई सांगू लागली. अलीकडे तिचे पाय दुखत तरीही त्याला आवडतं म्हणून सगळं तीच करू लागली. बाजारचं काही नको म्हणून लोणची, पापड, मेथकूट वगैरे घरात. भाजणी तर हवीच, कारण त्याला थालीपीठ आवडतं. लोणी मात्र अगदी ताजं हवं, कालच्या ताकाचं चालत नाही. जेवणात नाना प्रकार हवेत, आमट्या वेगवेगळ्या प्रकारच्या हव्यात. एकच भाजी पण ती वेगवेगळ्या पद्धतीने झाली पाहिजे. त्याच्या आवडीनिवडी पुरवण्यासाठी आई दिवस रात्र खपू लागली. भीम मोठा झाला. भीम तेवीस वर्षांचा झाला. त्यांनी आपले काही मित्र जेवायला बोलावले. आईनी उत्तम बेत केला होता. मित्रांनी आडवा हात मारला. ही आमटी कसली आहे रे? कोणीतरी विचारलं. चण्याच्या डाळीची. फर्स्ट क्लास, वेगळाच वास येतोय.
हिचा मसाला थोडा वेगळा असतो. धणे व हिंग भाजून घालतात, शिवाय तळलेल्या खोबऱ्याची वाटलेली गोळी. ही भजी पहा, आत फक्त गरम तेल घालायचं, एकदम खुसखुशीत होतात. तू म्हणजे भलताच एक्सपर्ट दिसतोस रे यातला, मित्र म्हणाले. भीम मोठा झाला, त्याचं लग्न झालं, घरात बायको आली. भीम ऑफिसातून आल्यावर द्रौपदी कुंतीला म्हणाली, आज मी करू का सांजा? कर ना. द्रौपदीनी सांज्याची बशी भीमापुढे ठेवली. कसा झालाय? बरा आहे, पण कढीलिंब घातला नाहीस का फोडणीत? आई घालते. द्रौपदी हिरमुसली. एकदा द्रौपदीनी मसाल्याची खिचडी केली. कशी झाली आहे? बरी आहे, पण जिऱ्याची पूड घालावी. आई घालते. द्रौपदी चिडली. एकदा द्रौपदीनी ऑमलेट केलं. कसं झालंय? अंड्याचा पोळा आहे हा, ऑमलेट कसलं? अंडी नीट घुसळून घ्यावीत, त्याशिवाय ऑमलेट चांगलं होत नाही. आई पिवळं आणि पांढरं वेगवेगळं करून घुसळते. द्रौपदी संतापली. एकदा द्रौपदीने रात्री घरी आल्यावर नुसती कॉफी केली. हे काय ग, जेवायचं नाही? आईने विचारलं. नको, बाहेर पुष्कळ खाणं झालंय. तरी काय झालं, रात्री भात खाल्ल्याशिवाय झोप येत नाही त्याला. मग आईनी साईचं दही घालून भात कालवला, तो बशीत भरला, शेजारी लिंबाच्या लोणच्याची फोड ठेवली. एकदा द्रौपदीनी आमटी गरम न करताच वाढली. अगं हे काय, सगळं गरम लागतं त्याला, असं म्हणत आईनी गॅस पेटवला. असं वर्षभर चाललं. द्रौपदी संतापली. भीमाला खूप बोलली. मला तुमची काहीच काळजी नाही, मी तुमची कोणीच नव्हे. हे लहान मुलासारखे लाड कसले? त्या आहेत तोवर ठीक आहे, म्हणजे ती कुठं जाणार? नाशिकला जायचं म्हणतायत चार महिने. बापरे, का, काय झालं? मी आहे ना, मला काहीच करता येत नाही की काय? यावर भीम काही बोलला नाही, पण आई जाणार या विचाराने तो हवालदिल झाला. दुसऱ्या दिवशी द्रौपदी आंघोळीला गेली असताना तो म्हणाला, आई तू नाशकाला जाणार आहेस? हो, असं म्हणत होते. बापरे, का रे, आता ती आहे ना तुला करून घालायला? ते खरं आहे, पण आणि हे बघ, तिच्या स्वयंपाकाला नावं ठेवू नको सारखा, तिला आवडत नाही. बरं, पण तू जाऊ नको. द्रौपदी आंघोळीहून आली. म्हणाली, चला आता चटकन पिठलं टाकते. भीम चातुर्याने म्हणाला, तू कशाला करतेस, आई करेल ना, पण तू बस इथे माझ्याशी गप्पा मारत. आई हसली. तिने तवा टाकला, त्यावर कांदा लालसर परतून घेतला, लसणीच्या चार पाकळ्या टाकल्या, पाणी उकळत असतानाच कोथिंबीर टाकली आणि गुठळ्या होऊ नयेत म्हणून हलक्या हाताने ती पीठ लावू लागली. तेल भरपूर, हळद तिखट भरपूर, छान रंग आला होता.
भीम जेवायला बसला. त्यांनी अर्ध पिठलं संपवलं, पण तो पिठल्याविषयी काही बोलला नाही. आज नुसतं भात पिठलंच झालं, द्रौपदी म्हणाली. चालतं ग एखाद दिवशी, तो म्हणाला आणि आईकडे पाहून हसला. आईला वाटलं, किती गुणी चतुर आहे माझं बाळ.